वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अवैध गर्भपात प्रकरणात अनेक खुलासे होत असून पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालयातील सिनियर नर्स शोभा राठोड यांना अटक करून आरोपीला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी दाखवली आहे. अल्पवयीन मुलीच्या अवैध गर्भपात प्रकरणी पोलिसांनी जेव्हा कदम हॉस्पिटलची झडती घेतली होती तेव्हा त्यांना डॉक्टर कदमच्या दवाखान्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शासकीय रुग्णालयात वापरल्या जाणारी इंजेक्शने व मोठ्या प्रमाणावर औषधांचा साठा सापडून आलेला होता. त्यावर वैद्यकीय अधीक्षक मोहन सुटे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी केलेल्या चौकशीत उपजिल्हा रुग्णालय येथील औषधी साठा रजिस्टरमध्ये अनेक ठिकाणी खोडतोड दिसून आले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, विशेष पॉस्को सेलच्या प्रमुख ज्योत्स्ना गिरी हे प्रकरणाची सखोल चौकशी करीत आहेत.
कदम गर्भपात प्रकरणामध्ये आम्ही दिनांक चौदा दोन बावीस रोजी I P C कलम चारशे नऊ अपहार प्रकरणी जे कदम हॉस्पिटलमध्ये आम्हाला गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जे मेडिसिन मिळाले होते त्या अनुषंगाने आम्ही सरकारी रुग्ण उपजिल्हा रुग्णालय आर्वी या ठिकाणी परिसेविका शोभा राठोड यांच्या अधीनस्थ असलेल्या रजिस्टरची तपासणी केली असता त्यामध्ये आम्हाला त्यांच्या रजिस्टरमध्ये बरीचशी खाडाखोड व व्हाईटनरचा वापर केलेला आढळून आला. त्यानंतर आम्ही सदर रजिस्टर जप्त करून सिव्हिल सर्जन वर्धा यांना आम्ही दिनांक पंधरा तीन बावीस रोजी सदर पत्र पाठवून सदर रजिस्टरची तपासणी करून योग्य अहवाल देण्याबाबत विनंती केली. त्यानंतर दिनांक तेरा चार बावीस रोजी सिव्हिल सर्जन यां यांच्या कमिटीने तपासणी सदर रजिस्टरची तपासणी केलेला अहवाल आम्हाला प्राप्त झाला आहे. त्यामध्ये सिव्हिल सर्जन यांनीसुद्धा सदर रजिस्टरमध्ये खाडाखोड व व्हाईटनरचा वापर केला आहे व मेडिसिनच्या रेकॉर्डमध्ये बरीचशी तफावत आहे असा अभिप्राय दिला आहे. त्यानंतर आम्ही काल दिनांक एकवीस चार बावीस रोजी उपजिल्हा रुग्णालय आर्वी येथील परिसेविका शोभा राठोड हिला अटक केलेली आहे. यामध्ये आम्हाला असा संशय आहे की शोभा राठोड यांनी आर्थिक फायद्यासाठी डॉक्टर नीरज कदम यांच्याशी संगनमत करून सदर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये मधील मेडिसिनचे मेडिसिनचा अपहार केला आहे. त्या अनुषंगाने आम्ही शोभा राठोड हिला अटक केली आहे. पुढील तपास म P S P sir Prashant Holkar sir यांच्या मार्गदर्शन करत आहोत.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.